छत्रपती संभाजी महाराजांना पकडलेल्या दिवसापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंतचे त्यांचे अस्मरणीय असे बलिदान. शेवटी औरंगजेबाने माझ्या राजांसमोर गुडघे एकदा नाही तर दोनदा टेकवलेच. संभाजी राजांना शत्रूंनी पकडणे आणि त्यांचा अत्यंत क्रूरपणे अंत करणे ही मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. संभाजीराजे पकडले जाणे ही घटना मराठ्यांना खाली मान घालावयास लावणारी असली तरी ज्या असामान्य आणि अतुलनीय धैर्याने अत्यंत अमानुष प्रकारच्या हालअपेष्टांना तोंड देत उंच मानेने त्या मृत्यूला सामोरे गेले ती मराठ्यांच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासातील ठरेल अशी अतुल्य घटना आहे. नेहमीच आपल्या गर्जनांनी जंगल दणाणून सोडणाऱ्या आणि मी मी म्हणणाऱ्यांना पळती भुई थोडी करणाऱ्या संभाजी राजांना छलकपटाने पकडले होते. त्यावेळी काळ आणि नियती या दोघांचाही मानस काही वेगळाच होता. या हौतात्म्याच्या पार्श्वभूमीवरच संभाजीराजांच्या नंतर मुघलांना जिद्दीने तोंड देत देत मराठ्यांनी औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूला आपले इच्छित साध्य करू दिले नाही आणि औरंगजेबाला अखेर निराश होऊन येथेच मृत्यू आला. जहागिरीचा तुकड्यावर पोहोचलेल्या नीच गणोजी शिर्क्यांच्या मदतीने औरंगजेबाचे सैन्य संभाजी राजेपर्यंत पोहोचले. संभाजी राजांना पकडून बहादूरगड येथे औरंगजेबासमोर उभे करण्यात आले. महाराजांचे तख्त, मुकुट आणि छत्रपती पद बळजबरीने हिसकावून घेऊन त्यांना जेरबंद केलं. शंभूराजे आणि कवी कलश यांना पकडल्यावर त्यांच्या मिरवणुकीची विस्तृत हकीकत साकी मुस्सतई खानने दिलेली आहे. तिचा सारांश असा: जेव्हा बादशाही सैन्याने अकलूजहून कूच करून बहादूरगड येथे दिनांक 15 फेब्रुवारी 1689 रोजी त्यांना लष्करात आणण्यात आले. बादशहाने आज्ञा केली की संभाजीराजांना लष्करापासून 2 कोसांवर तख्ताकुलाह म्हणजे इराणमध्ये गुन्हेगारांच्या अंगावर घालतात तसा पोशाख आणि विदूषकासारखी उंच लाकडी टोपी चढवावे. त्यांच्या सहकाऱ्यांच्या अंगावर विदूषकाची वस्त्रे घालावी. त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी. त्यांना उंटावर स्वार करावे आणि ढोल बडवीत आणि शिंगे वाजवीत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे असे सांगण्यात आले. सर्वांना लष्करातून धिंड काढून फिरवण्यात आले.
दिवाने आममध्ये बादशहा बसला होता. त्यावेळी संभाजी राजांना दरबारात आणण्यात आले. या प्रसंगी संभाजी राजांची वागणूक कशी होती याविषयी लिहिताना साकी मुस्तेद खान म्हणतो, दिवाण खाण्याच्या प्रवेशद्वारापर्यंत ते येऊन पोहोचल्यावर त्यांना औरंगजेबापुढे उभे करण्यात आले. बादशहाने संभाजीराजांकडे पाहिले. त्यांनी खरंच परवरदिगाराची मेहर नजर आपल्यावरती आहे असे मानले असेल. त्यानं त्यांच्या धाडसाच्या कथा ऐकल्या होत्या. त्यांना पाहायची इच्छा त्याची कित्येक दिवसांपासून होती. तो अधीर झाला होता. त्याची ती इच्छा उमंग शेख निजाम उर्फ मुकर्रब खानने पुरी केली होती. संभाजीराजांना औरंगजेबाच्या इजाजतीप्रमाणे 2 कोसावरून वाजत गाजत त्यांची धिंड काढून आणि त्यांना भाल्याने टोचत बोचत त्यांच्या सामने पेश केले गेले. तो औरंग्या संभाजी महाराजांना पहिल्यांदाच पाहत होता. महाराजांचा मजबूत पिळदार देह आणि तेजस्वी मुद्रा पाहून त्याने आपला होशच गमावला होता. नकळतच तो तख्तावरून उठून आणि तख्त्याच्या पायऱ्या उतरून खाली केव्हा आला आणि गुडघ्यावरती केव्हा बसला ते त्यालाही कळालं नाही आणि आकाशाकडे हात करून परवरदिगाराची प्रार्थना करू लागला हे त्याचं त्याला कळलं नाही. त्यावेळी कवी कलश शेर बोलले. ते म्हणाले, तख्त ही भूला ताज ही भूला, उतर पडा औरंग, शेर को देखे बकरी के अब उड गए सारे रंग. हे ऐकून त्या औरंगजेबाला मात्र खूप राग आला. औरंगजेबाने संभाजीराजांना ताजीम देण्याची सूचना केली. तसे महाराज बेडरपणे हसले. डोळे मिचकावत त्या कवी कलशांकडे पाहत म्हणाले, कवीजी, या धर्मद्वेष्टा उलट्या काळजाच्या औरंग्याला सांगा, marathi दौलतीच्या छत्रपतींचे मस्तक केवळ देव, धर्म आणि देश यांच्या पुढेच नमतं, सैतानापुढे नाही. त्यावेळी त्यांचे अवयव जखडून टाकलेले असल्यामुळे त्यांना दृष्टी आणि वाचा यांचा उपयोग करणे शक्य होते. ते एक उत्तम हिंदी कवी होते. या कठीण प्रसंगातही त्यांनी संभाजीराजांना उद्देशून पुढील कविता म्हटली असे काफी खानने नमूद केलेले आहे. यावर रावण की संभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी छवि लछत ही खद्योत होत बजरंग, त्यो तू तेज निहारी ते तखत तजो औरंग. रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला आणले होते त्याप्रमाणे संभाजी राजास औरंगजेबासमोर आणून उपस्थित करण्यात आले आहे. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसतो तसे घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन हे तुम्हाला शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो, त्याप्रमाणे तुमचे तेज पाहून औरंगजेबाने आपल्या सिंहासनाचा त्याग केला आहे. यानंतरची हकीकत देताना ईश्वरदास म्हणतो, बादशहाने रुहुल्ला खान याच्या मध्यस्थीने संभाजी महाराजांकडे ज्या मागण्या केल्या त्या संभाजीराजांनी धुडकावून लावून बादशहाची निंदा आलनस्ती केली. राजे म्हणाले, औरंग्या ओरडतोस कशाला? मर्द असशील तर माझे हातपाय सोड आणि हे माझ्यासमोर सिंहाची झडप कसली असते याची तुरंत जाणीव करून देतो तुला. हे ऐकून aurangjeb लाल झाला. आपल्याला लाखोंच्या सैन्यात असा शेरदिल आदमी एकही नाही याचा त्याला आता राग येऊ लागला होता. मनातल्या मनात तो विचार करू लागला की असाच एखादा दिलेर शेर दिल साथी आम्हाला मिळाला असता तर सिर्फ हिंदुस्थानच काय तर दुनियेतल्या साऱ्या शहा आम्ही सहजासहजी पालथ्या घातल्या असत्या. प्रत्यक्ष मृत्यूसमोर असताना सुद्धा संभाजी राजांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. त्यामुळे संभासारख्या शेरदिल माणसाच्या सहवासात राहिलेली सारीच माणसं शेरदिल बनलेली आहेत की काय अशीच एक शंका त्याच्या मनाला सतावू लागली. आणि हे जर खरं असेल तर संभाजी राजांची हत्या करून सुद्धा marathi शाही बुडवणं आपल्याला जमायचं नाही, असंच त्याचं मन त्याला बजावू लागलं होतं. त्याने संभाजीराजांना इस्लाम धर्म स्वीकारा असे सांगितले. यावर राजे गंभीर स्वरात म्हणाले, आलमगीर, धर्मरक्षणासाठी ज्या आमच्या पिताजींनी आपली हयात घालवली, अपार कष्ट केलेत, तुम्ही पाठवलेल्या रथी महारथी सरदारांशी बेडरपणे झुंज दिली, त्यांचे आम्ही चिरंजीव आणि धर्म अभिमानी रक्त आमच्या अंगात सळसळत आहे. आम्हालाही त्यांच्या इतकाच धर्मही प्राणाहून प्रिय वाटतो. असं असताना हिंदू धर्मात शेर म्हणून जगणाऱ्या या छत्रपती संभाजीराजांना इस्लाम धर्म पत्करायला लावून आम्हाला नाचीज बनवू पाहता? शहेनशाह, तुम्ही दाखवलेल्या लालचच्या मोहात आम्ही सापडू असं तुम्हाला वाटतं तरी कसं? जहागिरीसाठी आम्ही आमचा धर्म अभिमान, आपलं इमान, आमचे सर्वस्व यांचा लिलाव मांडू असं तुम्हाला वाटलं तरी कसं? आलमगीर, दूसरों के टुकड़ों पर कुत्ते जिंदगी बिताते हैं, किंतु शेर अपनी जिंदगी अपनी ही शिकार पर बिताता है. यावर बादशहाने आज्ञा केली की संभाजीराजांच्या डोळ्यात सळई फिरवून त्यांना नवीन दृष्टी द्यावी. संभाजीराजे यांचे डोळे काढण्यात आले, पण त्यांच्यावर याचा जराही असर झाला नाही. त्यांना भयान स्पर्शही केला नाही. हे पाहून औरंगजेबाने राजांनी त्याच्यापुढे ओरडावं, त्यांच्यापुढे क्षमेची याचना करावी, जीवदान मागावं म्हणून आसदला फरमावलं की त्यांचं जेवण बंद करा. पण आसदने जो जवाब दिला त्यानं तो हादरलाच. आसद म्हणाला, हुजूर, जिस दिन उस काफर संभा की आंखें निकाली गई त्या दिवसापासून त्यांनी अन्नाला स्पर्शही केला नाही. अरे, ज्यांना मृत्यूचे भय नाही, जो धर्म सोडायला तयार नाही आणि शारीरिक पीडांकडेही दुर्लक्ष करतात, ती ही marathi माणसं अशी कशी? शिवाजी महाराज ही असेच होते. marathi मातीतील हर आदमी जर असाच असेल तर नामुमकिन हे आहे हे marathi दौलत जिंकणं. हिंदू धर्म बुडवण्याचं आमचं ख्वाब अधुराच राहणार आहे का? आमची कबरही इथेच बांधली जाणार आहे की काय? आमचे तख्ता तुलक त्यावर आम्हाला पुन्हा बसता येणार नाही का? संभाचे शब्द, ते अंगार आमच्या सर्वस्वाची राखच करणार आहेत का? आता मात्र औरंग्या मनातून इतका घाबरला होता की त्याला काय करावे ते समजत नव्हतं. त्यानं राजांच्या जखमांवरती मीठ ओतायला सांगितलं. त्यावरती सतत तापलेल्या सळईने डाग दिले, तरीही राजे ओरडले नाही. त्यांच्या तोंडून फक्त एकच वाक्य निघत असे, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. तेव्हा चिडून औरंगजेबाने त्यांची जीभ कापण्याचा फरमान सोडलं, तरीही ते ओरडले नाहीत. त्यानंतर त्याने त्यांचे हातपाय तोडण्याचं फरमान दिलं, त्यांच्या शरीराची खाल काढण्याचं फरमान दिलं, पण राजे ओरडले नाही. 40 दिवस त्यानं राजांचे हालहाल केले, पण ते मात्र ओरडले नाहीत. जेव्हा राजांचा मृत्यू झाला तेव्हा खात्री करून घेण्यासाठी aurangjeb स्वतः त्या पडोसवाल्या डेऱ्यात पोहोचला. तो विस्तारलेल्या नेत्रांनी त्या भयानक दृश्यांकडे पाहतच राहिला. राजांचा देह रक्ताच्या थारोळ्यात छिन्नविच्छिन्न होऊन पडलेला होता. त्यांनी खरंच बेडरपणे मृत्यूला मिठी मारली होती, न ओरडता. नकळतच aurangjeb गुडघ्यावर बसला. त्याचे हात आकाशाकडे उंचावले गेले, डोळेही मिटले गेले, ओठ पुटपुटू लागले, अल्लाह हो अकबर, आयु परवर दिगार, हम समझते थे आपकी दुआ से इस 9 साल की जंग में आखिर संभा हार गया. नहीं नहीं, हार आमची झाली, बेडर संभा विजयी झाला. परवरदिगार, पहाडातली ही पहाडी माणसं संभाजी महाराजांसारखी जर बेडर असतील तर आमची फत्ते होणं नामुमकिन आहे. खरंच नामुमकिन आहे. पण संभाजीराजे स्वाभिमानी होते. त्यांची अशी अवस्था झाली तरीही त्यांनी बादशहाला ताजीम देण्यासाठी म्हणून यत्किंचितही मान लवविली नाही. अशा अमानुष रीतीने मराठ्यांच्या राजाचा, एक शूर योद्ध्याचा दुर्दैवी शेवट झाला, म्हणजेच बलिदान झाले. मराठ्यांच्या रूपाने उभे राहणारे हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेबाने मराठ्यांच्या 32 वर्षाच्या राजाला हालाहाल करून ठार मारले.
नियतीने औरंगजेबाच्या हाताने मराठ्यांच्या राजाला नाहीसे केले, पण त्याच औरंगजेबाला हिंदवी स्वराज्य नाश करण्याची महत्त्वाकांक्षा मात्र पूर्ण करता आली नाही. यास एकच गोष्ट कारणीभूत ठरते, ती म्हणजे शंभूराजांचे स्वराज्यासाठी दिलेले हे बलिदान. जय भवानी, जय शिवाजी. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.